नमस्कार मित्रांनो, सुप्रभात.
हा हा,
ठीक आहे. आजचा दिवस तिसरा आहे आणि आपण आता चाललोय कराटेश्वरला. तो कुंड आहे, तिथे आपण स्नान करायला चाललो आज. बाकी आता आपण तिथे भेटू. चाललोय, पाऊस मुसळधार पडतोय. काल रात्रीपासून वारा पाऊस दोन्ही. अक्षरशः लाटांचा आवाज आहे ना घरात येतोय असं.
कोल्हा, हे कोल्हा कोल्हा दाखव. अरे यार हड.
तू हळू घेतली असती गाडी तर कोल्हा काय लांडगा पण दिसला असता बघ कोल्हा.
ए तर मंडळीला बघा कोल्हा.
पोचत आलोय आपण आता कराटेश्वरला. लेफ्टला जायचं खाली. बघा धुकं. श्री कराडेश्वर देवस्थान मंदिर.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः.
नाईस व्ह्यू यार, व्ह्यू.
मृत्युंजय महारुद्र त्राहि मां शरणागतम्. जन्म मृत्युजरा व्याधि मुच्यते कर्मबंधने.
अरे
जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़ियां ये कड़ियां, हर योनि हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो.
आणि या लाटा. वाव.
जन्मों जन्मांतर की लड़ियां ये कड़ियां, हर योनि हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल. सृष्टि के संचालक महाप्राण तुम हो, तुम ही सुख तुम ही दुख निर्वाण तुम हो. सूरज से तेजस्वी सागर से निर्मल, चंदा भी तारे भी ब्रह्मांड तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल.
हे बघ
जीवन की नैया तुम पतवार तुम हो, इस पार उस पार मझधार तुम हो.
पाठी
कण कण ये हर क्षण ये तुमसे बना है, गूंजे जो घट भीतर ओंकार तुम हो. जय काल महाकाल, हो जय काल महाकाल.
आणि इथे
यशने बघितलेला तो.
हिमालय के सर का श्रृंगार तुम हो, गंगा की पावन सी एक धार तुम हो, डम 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 डमरू का एक नाद तुम हो, शंखों के हृदयों की हुंकार तुम हो।
अरे पी पाणी पी.
जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल कृपाल शंभो, त्रिलोक व्यापे है तेरे चरण हो, तेरी कृपा हो तो जीवन प्रकट हो, तेरे ही कोप से सृष्टि भस्म हो। जय काल महाकाल, ओ जय काल महाकाल। जीवन का मृत्यु का खेला रचाया, एक लाया दुनिया में एक भेजवाया, इंसान बेचारे ने आंसू बहाया, तेरा ये खेला समझ ही ना पाया,
आणि हे नयनरम्य दृश्य तुम्ही बघू शकता.
सोचे कि अपना कोई खोया गवाया, जो तेरा था वो जाकर तुझ में समाया, जो तेरा था वो जाकर तुझ में समाया, तेरा था वो जाकर तुझ में समाया, तेरा था वो जाकर तुझ में समाया।
मागे समुद्र, पुढे कुंड. आणि चाललो तर मंदिरात पाया पडायला आता. चला साहेब. मंदिराच्या पायालगतच म्हणजे मंदिराच्या खालतीच जिने उतरून खालती गेल्यावरती नंदीचं मुख आहे. त्या नंदीच्या मुखातून 12ही महिने पाणी येत असतं. त्या पुजाऱ्यांकडून आम्हाला असं कळलं की उन्हाळ्यात थोडी धारा कमी होते, पण ते पाणी कधीच थांबत नाही, पाणी येतच राहतं कंटिन्यू. त्या पुजाऱ्यांनी आम्हाला असंही सांगितलं की समोरच समुद्र आहे, पण समुद्राचं पाणी खारट आहे आणि नंदीच्या मुखातून येणारं जे पाणी आहे ते तुम्ही पिऊन बघा. आणि आम्ही खरंच ते पाणी पिऊन बघितलं, ते पाणी अत्यंत गोड होतं आणि पाणी खूपच छान होतं. पण आम्ही तेच बघत बसलो की नंदीच्या मुखातून येणारं पाणी गोडच आहे आणि समोरच समुद्र आहे, पण समुद्राचं पाणी अत्यंत खारट होतं.
जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो, जन्मों जन्मांतर की लड़ियां ये कड़ियां, हर योनि हर जीवन रखवाल तुम हो। जय काल महाकाल, महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल। सृष्टि के संचालक महाप्राण तुम हो, तुम ही सुख तुम ही दुख निर्वाण तुम हो, सूरज से तेजस्वी सागर से निर्मल, चंदा भी तारे भी ब्रह्मांड तुम हो। जय काल महाकाल, जय काल महाकाल।
जवळ तिथे गणपतीचं सुद्धा मंदिर आहे.
वा, स्तंभावरती लिहिलं आहे 1970, सॉरी 970, फक्त 970. शिवाय नमः. आणि आता आपण चाललोय रिटर्न परतीच्या प्रवासाला, घरी चाललोय आता. घरी जर लाईट आलेली नसेल तर आपला फोन स्विच ऑफ आणि सगळंच बंद होईल. पण आता तयार झालोय आणि आपण चाललोय आता जय विनायक मंदिरात. लवकरात लवकर आपल्याला आवरून निघायचं आपल्याला परतीच्या प्रवासाला. सकाळी गेलेलो आपण कराडेश्वर, बरोबर ना? हां, कराडेश्वर मंदिरात गेलेलो, तिकडून आलो, भिजून आलो. त्यानंतर परत बीचवरती गेलो, तिकडून एक खेकडा पकडून आणला, तुम्हाला दाखवतो. पकडून आणलाय खेकडा आपण, जो खायचा नाही आपल्याला, आपल्याला त्याला सोडायचा आहे, तो लहान आहे, त्याला आपण सोडायला जाऊ जायच्या अगोदर. निघालो जय विनायक मंदिरात. दे लवकर लेका छत्री, फॉर डबल सेफ्टी. पट्टापट आपल्याला जाऊन निघायचं आहे, तिथे शूट करायचं आहे आणि लगेच आपल्याला निघायचं आहे आपल्या परतीच्या प्रवासाला. जय विनायक मंदिरातून येऊन इथे जेवायचं आहे, इथून परत गणपतीपुळ्यात जायचं, गणपतीपुळ्यातून नेवरेत आणि नेवरेतून रत्नागिरी स्टेशन. आपण निघालो फायनली. चला लवकर, वाजले 12:30.
आज तर जाऊ.
हो चला, चाललोय आपण आतमध्ये जय विनायक मंदिर. आणि इथून आपण चाललोय जय विनायक मंदिरला, जी इथे आहे. वाव, यार छत्रीवर आहे.
सिन्दूरवदना देवा विशाल तव शृंगा, पूर्णुनिया हेसी भक्ता भवबंधा. सिन्दूरवदना देवा विशाल तव शृंगा, पूर्णुनिया हेसी भक्ता भवबंधा. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय
एवढा व्ह्यू आहे रे हा.
गड
दर्शन हरती तुझी मोहबंध माया.
असं वाटत
जय देव जय देव.
खोल नाही.
योगी यांच्या मुली अससी तू स्थिर, शाकिनी डाकिनी असते गंभीर.
विटांचं मंदिर पूर्ण चिराच्या विटा आहेत.
एकदंत तुझला आहे भूषण, दोन्हीला वरती नागबंध जाण. जय देव जय देव.
खरं गाभारा बघू शकतो.
हर्ष बंधन त्रिशूल हाती, आयुधे सकल ही तुझला शोभती. सहा दशोत्तरी चार कला
मारुतीरायांची मूर्ती आहे इथे, खरंच खूप भारी.
वसती, 14 विद्यांचा तू अससी श्रीपती. जय देव जय देव.
वक्रतुंडा महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. खरंच मंदिर एवढं भारी बांधलंय, प्रसन्न वाटते मंदिराकडे बघूनच एकदम. ही वाव, सुंदर अशी ही मंदिराची बॅक साईड आहे. बॅक साईडला ही शंकर, पार्वती आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. खूप भारी वाटते, खूप छान.
आनंदे येशी देवा, गौरी सहई रिद्धी सिद्धी ठेवा.
गणेश खरं
मूषक वाहन शोभे मोदक प्रियवारी, भक्तांसी सांभाळी दुरिता संहारी.
अशा प्रकारे खरंच खूप सुंदर मंदिर आहे, छान आहे, एक नंबर आहे. प्रत्येकाने येऊन दर्शन घ्या. जे जे रत्नागिरीत येणार असाल तर नक्की दर्शन घेऊन जा. खूप प्रसन्न वाटतं मूर्तीकडे बघून आणि मूर्ती खरंच खूप भारी आहे. मंदिर पण एवढं स्वच्छ ठेवलंय, स्वच्छ आणि सुंदर. साफसफाई तर बोलूच नका, एक नंबर आहे. आता चाललोय आपण घरी किंवा जेटीवर, पण मी बोलतोय तिथे. इथून लवकरात लवकर निघू, कारण की आपली ट्रेन आहे 4ची, म्हणजे 4:30ची ट्रेन आहे. आपण 4ची सांगतो सगळ्यांना. तेच ना मच्छीचे सगळं, मच्छीचं सगळं.
हा, नाही नाही नाही, गाड्या जातात तिकडे, गुहागर साईड आहे पलीकडे.
मग ओके, ही फेरी बोट, इथून फेरी बोट गुहागरला जाते
तिकडनं फेरी बोट जाते. हा, तिकडे असते ती किती 40 एक रुपये तिकीट असते.
आणि हे तिकडे गुहागर आहे त्या साईडचं, तो टोक म्हणजे गुहागरचा टोक.
हा, त्या साईडचं गुहागर.
ओके, इथून आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. खरंच शपथ मजा आली रत्नागिरी फिरून, कोकण फिरून. फक्त पावसाने झोडपल्या मजबूत. ठीक आहे, पावसाळ्यात निघालोय सगळ्यात. हो साहेब चला, आपले हायाबुसा काढा पटापट, आपल्याला जेवून जायचंय. बाय, भेटू.
Bye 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 bye.
Bye bye साहेब. सर गॉगल. मित्रांनो आता आपण निघालोय घरी जायला. आहे ट्रेन 4:30 4:45ची ट्रेन आहे. बघूया आपण तिकडे पोहोचतोय का नाही, तर मग आपल्याला ऑप्शन नाही दुसरा, रात्रीच्या ट्रेनने जायला लागेल 11 वाजता. आणि ही गाडी ना लगेचचा डबा झालाय, लगेचचा डबा. चांगला आहे. बराच वेळ त्याला पाऊस थांबलाय, पाऊसच थांबवलाय. आता शेवटचा व्ह्यू.